संत हुशार असतात. संत हुशार असतात, त्यांना माहीत असतं जे आपण बदलू शकत नाही किंवा ज्यांना आपण बदलू शकत नाही. संत हुशार असतात, त्यांना माहीत असतं जे आपण बदलू शकत नाही किंवा ज्यांना आपण बदलू शकत नाही त्याचा किंवा त्यांचा त्रागा करून काहीच उपयोग नसतो. आपण त्रागा करत राहणे, आपण त्रागा करत राहणे म्हणजे गुन्हा त्याने करायचा, शिक्षा मात्र आपण भोगायची. आपण त्रागा करत राहणे म्हणजे गुन्हा त्याने करायचा, शिक्षा मात्र आपण भोगायची. म्हणून ते आहे तसं स्वीकारावं आणि माफ करून टाकावं. सरळ आहे ना? मी चिडतो, त्रास मला होतो. मी चिडतो, त्रास मला होतो. त्रास देणाऱ्याला माझ्या त्रासाची कल्पनाही नसते किंवा पर्वाही नसते. चित्त माझं ढवळतं, पित्त माझं खवळतं. चित्त माझं ढवळतं, पित्त माझं खवळतं. शांतता मीच माझ्यापासून दूर लोटतो. चित्त माझं ढवळतं, पित्त माझं खवळतं. शांतता मीच माझ्यापासून दूर लोटतो. त्रासच त्रास मी मला करून घेतो. का? का भाऊ? छोड दे ना यार, छोड दे ना यार. घसरून पडल्याचं दुःख, घसरून पडल्याचं दुःख घसरून पडलेल्या जागीच सोडायचं असतं. घसरून पडल्याचं दुःख घसरून पडलेल्या जागीच सोडायचं असतं. ते आपल्याबरोबर वागवायचं नसतं.